करायचं? ते म्हणजे योगासनं करायचं. शब्दांची कोटी काय असते, इतका सहजपणा यांच्या स्वभावामध्ये कायम आहे. आनंदी स्वभाव, अतिशय टापटीपणा, सगळ्यात महत्त्वाचं नम्रता, स्वच्छता, कायम हसरा स्वभाव आणि मित्रपरिवारात रमणारे हे व्यक्तिमत्व. दुपारची सुट्टी झाल्यानंतर, बेल झाल्यानंतर आपण जर कार्यालयामध्ये चक्कर मारायला गेलो तर सगळे कार्यालयातले सहकारी मित्रांना घेऊन हे छान आनंदानं भोजनाचा आस्वाद घेत असतात. आणि त्यावेळी असं वाटतं शिक्षक असावं का लिपिक असावं, कारण शिक्षक ऑफ तास मिळाला की जेवून घेतो, परंतु यांचा ठरलेला नियम होता की सगळे एकत्र जेवायचं. आणि म्हणून हा जो मुख्य लिपिक पदावर काम करत असताना आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन चालण्याचा जो स्वभाव आहे तो मला वाटतं इथं आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि म्हणून त्यांच्या कार्यालयात गेलं तर त्यांच्या टेबलवर सहजपणे कधी कागद लवकर दिसणार नाही. आणि म्हणजे काम हातावेगळं करण्याची जी कला आहे की कामाची विभागणी, कामाचं नियोजन आणि टेन्शन फ्री राहून इतरांना टेन्शन न देता काम करून घेण्याची कला ही नक्की भिंगारदिवे भाऊसाहेबांमध्ये आपण सगळ्यांनी अनुभवली आहे. अतिशय सकारात्मक व्यक्तिमत्व. एक दिवस पहाटे फिरायला निघाले आणि चालता चालता यांना थोडं दुरून कोणीतरी एका स्त्रीनं गुड मॉर्निंग म्हटलं. फार मन आनंदी झालं. यांनी गुड मॉर्निंग म्हटलं. एवढा आनंद दिसतोय म्हणजे काहीतरी झालंय. ते म्हणले अरे नाही काही नाही, नाही सांगा सांगा काय झालंय. ते म्हणले काही नाही, पहाटे फिरायला गेलो आणि लांबून कोणतरी दुरून एक स्त्री गुड मॉर्निंग म्हटली, मी गुड मॉर्निंग म्हटलं. गप्प बसा, मीच होते ती. <laughs> म्हणजे मग मी तेच पाहत होतो, तुझं माझ्याकडे लक्ष आहे का नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मक विचार करण्याचा जो स्वभाव आहे तो माणसाला प्रत्येक अडचणीतनं सहजपणे बाहेर काढू शकतो. हा त्यांच्यातला गुण आपल्याला घेण्यासारखा आहे. आणि म्हणून मला वाटतं की सेवानिवृत्ती सोपी वाटते, यांची सुटका झाली, खरे अडकलेलो आपण आहेत जे सेवेत आहे, कारण हे जातात म्हणजे आपल्यावर जबाबदारी टाकून जातात. आणि एवढी मोठी शाळा आजच्या काळामध्ये चालवणं किंवा तिचं नावलौकिक टिकवून ठेवणं हे यामध्ये अनुभवाची फार मोठी शिदोरी असते. आणि हे असे अनुभवी माणसं ज्यावेळी शाळेला संस्थेला सोडून जातात त्यावेळी ते शाळेचं थोडं थोडं संचित आपल्या सोबत घेऊन जात असतात. आणि म्हणून मला वाटतं की यांची रिटायरमेंट ही आपल्यासाठी फार मोठी जबाबदारीची बाब आहे, कारण भविष्य काळामध्ये या स्पर्धेमध्ये शाळांना टिकणं आता खूप अवघड होत चाललेलं आहे. आणि यानंतर पुढच्या महिन्यामध्ये लगेच मार्चमध्ये आपल्याला आपल्या उपप्राचार्य बाबर सर आपल्याला या ठिकाणाहून त्यांना निरोप द्यायचा आहे. म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट आहे की अशी ज्यांनी उभी कारकीर्द या संस्थेमध्ये या शाळेमध्ये आपली व्यतीत केली, अशी अनुभवी माणसं ज्यावेळी आपल्याला आपल्यापासून जाणार आहेत तर त्यावेळी पुढचा भविष्यकाळ खूप चिंतनाचा आहे, विचार करण्याचा आहे की या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकण्यासाठी अजून आपल्याला खूप सगळ्यांना मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं भिंगारदिवे भाऊसाहेबांचं पुढील भावी आयुष्य सुखसमृद्धीचं जावं, आनंदाचं जावं, निरोगी जावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. Thank you.
धन्यवाद. विद्यालयातील उत्साही व्यक्तिमत्व, विनोदातून दिवसभर साखर वाटणारे श्री साखरे मामा आपण आपलं मनोगत.